नमस्कार मित्रांनो, होळीचा सण झाला की सगळीकडे धुलिवंदनाच्या दिवशी रंग खेळला जातो. पण नाशिकमध्ये थोडं वेगळे. इथे रंग खेळला जातो तो धुलिवंदनाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच फाल्गुन कृष्ण पंचमीला. या दिवशी नाशिकमध्ये असे रंगपंचमी. सगळ्यांपेक्षा हटके रंगोत्सव साजरा होतो तो फक्त नाशिकमध्ये. कुंभनगरी नाशिक नेहमीच सण, उत्सव व आपल्या ऐतिहासिक परंपरा जपण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यातलाच रंगपंचमीचा सण व या दिवशी रहाडामध्ये खेळला जाणारा रंग हा जगभर फेमस विषय. नाशिकच्या रंगपंचमीला दोनशे ते अडीचशे वर्षांचा इतिहास आहे. चला तर मग नाशिकच्या रंगपंचमीतल्या रहाड उत्सवाबद्दल जाणून घेऊया. व्हिडिओ लय भारी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, नाशिक शहराला सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा लाभलेला आहे. दक्षिणेतील गंगा म्हणून ज्या गोदावरी नदीला ओळखलं जातं त्याच गोदा तीरावरती वसलेलं हे नाशिक शहर. दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो. जगभरातून भाविक येथे येत असतात, त्यामुळे नाशिकचं नाव जगभरात घेतलं जातं. आणि याच नाशिक शहराने अनेक जुन्या वास्तू व सोबतच परंपरा आजही जिवंत ठेवल्या आहेत. त्यातलीच एक परंपरा म्हणजे रंगपंचमीच्या दिवशीची रहाड परंपरा. देशभरात होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाला रंगोत्सव साजरा केला जातो. पण नाशिककर धुलिवंदनाच्या दिवशी वीरांच्या मिरवणुकीचा आनंद घेत असतात. नाशिक शहरासोबतच नाशिकमधील गावागावांमध्ये वीर मिरवण्याची परंपरा आहे. जुन्या नाशकामध्ये नवसाला पावणाऱ्या दाजीबा वीराची मिरवणूक निघते आणि ही मिरवणूक बघण्यासाठी नाशिककर अगदी गर्दी करतात. आणि मग नाशिककरांचा रंगोत्सव म्हटला की रंगपंचमी. सगळ्यात हटके आणि पारंपरिक रंगोत्सव खेळला जातो तो या नाशिकमध्ये. खरं तर नाशिकची रंगपंचमी पेशव्यांनी सुरू केली. नाशिकची रंगपंचमी अशी असते की जुन्या नाशकामध्ये पेशवेकालीन भूमिगत रहाडी आहेत. रहाड म्हणजे एक प्रकारचा हौद असतो, म्हणजे छोट्या टाक्या. सुमारे दहा ते बारा फूट रुंद व सात ते दहा फूट खोली असलेले हे रहाड असतात. हे रहाड भूमिगत असतात. यावरून वर्षभर ये जा पण सुरू असते. होळी झाली की विधिवत पूजा करून या रहाडी खोदण्यास सुरुवात होती. त्या खोदून झाल्यानंतर त्याची साफसफाई करून रंगरंगोटी करून त्या सजवल्या जातात आणि रंगपंचमीच्या दिवशी या रहाडांमध्ये स्वच्छ पाणी भरलं जातं व त्यात रंग टाकला जातो. आणि हा रंग एकदा लागला की पुढचे दोन ते तीन दिवस काही निघत नाही. विशेष म्हणजे हा रंग अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवला जातो. विविध प्रकारच्या वनस्पतीच्या फुलांपासून हा रंग तयार केला जातो. कमीत कमी दोन ते अडीच तास मोठ्या भांड्यांमध्ये हा रंग टाकून उकळवला जातो. त्यामुळे हा रंग इतका पक्का असतो की एकदा अंगाला लागला की दोन ते तीन दिवस किती बी दगडानं अंग घासा पण काहीच फरक पडणार नाही. पण या रंगामुळे कसलाच त्रास सुद्धा होत नाही. उलट या रंगामुळे अनेक आजार बरे होतात अशी धारणा आहे. खरं तर ही परंपरा सुरू झाली सतराव्या शतकात म्हणजेच पेशवे काळात. पेशव्यांचे एक विश्वासू व अगदी जवळचे सरदार होते, सरदार रास्ते म्हणून. त्यांच्या पत्नी या नाशिकच्या होत्या, म्हणजे नाशिक ही सरदार रास्तेंची सासरवाडी होती. त्यामुळे सरदार रास्तेंचं नाशिकला येणं जाणं असायचं. इथलं हवामान त्यांना खूप आवडायचं, त्यामुळे ते जास्त प्रमाणामध्ये नाशिकमध्ये राहायचे. पूर्वीच्या काळी नाशिकमध्ये पैलवानांसाठी प्रत्येक चौकामध्ये आखाडे असायचे, पण पुढच्या काळामध्ये पैलवानांची संख्या कमी होत गेली. मग जिथे जिथे कुस्तीचे आखाडे होते तिथे तिथे सरदार रास्ते यांच्या पुढाकाराने रहाड खोदले गेले. तुम्ही जर या रहाडीचा आकार बघितला तर जवळपास सर्व रहाडींचा आकार हा सारखाच आपल्याला दिसतो. या रहाडी दगड व चुन्याचा वापर करून बनवल्या गेल्या आहेत. सरदार रास्त्यांच्या पत्नींच्या सांगण्यावरून नाशिकमध्ये रहाड रंगपंचमी सुरू झाली व साधारणतः सतराशे पन्नास ते सतराशे साठ या काळात रहाड संस्कृती नाशिकमध्ये अस्तित्वात आली.
याच काळात सरदार रास्त्यांच्या विनंतीवरून पेशव्यांनी नाशिकमध्ये सरकारवाडा, पेशवेवाडा बांधला आणि तेव्हापासून ही रहाड परंपरा नाशिकमध्ये चालत आली आहे व नाशिककरांनी सुद्धा ती आजतागायत जपून ठेवली. नाशिकमध्ये अठराव्या शतकाच्या काळामध्ये अठरा रहाडी अस्तित्वात होत्या, पण काळाच्या ओघात काही बुजल्या, काहींवरती वाडे बांधले गेले, त्यामुळे त्यांचं अस्तित्व नामशेष झालं. पण मागच्या वर्षापर्यंत यातील पाच रहाडी खुल्या झाल्या होत्या. मागच्याच वर्षी मधल्या होळीत सुरू असलेल्या एका खोदकामादरम्यान सहावी रहाड सुद्धा सापडली. ही रहाड चौऱ्याऐंशी वर्षांपूर्वी एक दुर्दैवी मृत्यू झाल्याने बंद झाली होती, पण मागच्या वर्षीपासून ती सुद्धा खुली करण्यात आली व इथे सुद्धा रंगपंचमी साजरी केली जाते. आणि या वर्षी अजून एक रहाड खुली करण्यात आली आहे. ऐतिहासिक रहाडीमधील पहिली रहाड म्हणजे पंचवटीतल्या शनी चौकातली रहाड. काळाराम मंदिराच्या उत्तर दरवाजापासून खाली लागतो शनी मंदिराचा शनी चौक. ही पंचवटीतली एकमेव रहाड गडद गुलाबी रंगाच्या रंगाने भरलेली असते. समस्त पंचवटीतील लोक व नाशिकमधील लोक या रहाडीवरती दुपारपासून ते रात्रीपर्यंत गर्दी करतात. दुसरी ऐतिहासिक रहाड म्हणजे दिल्ली दरवाजा रहाड. गाडगे महाराज पुलाजवळून गोदावरीकडे जाणाऱ्या उताराच्या रस्त्यावरील दिल्ली दरवाजाची ही रहाड आहे. ही रहाड रुंदीला थोडी कमी असली तरी नाशिककरांना या तांबड्या रंगाच्या रहाडीमध्ये उड्या मारण्याचं आकर्षण असतं. नाशिकमधील तिसरी ऐतिहासिक रहाड म्हणजे तिवंद्या चौकातली रहाड. जुने नाशिकच्या बुधा हलवाई दुकानासमोरील तिवंद्यातील रहाड ही जुन्या नाशिकमधील कायम खुली असणारी रहाड जुन्या नाशिककरांच्या पसंतीची रहाड म्हणून ओळखली जाते. चौथी ऐतिहासिक रहाड आहे जुनी तांबट लेन मधील रहाड. इथे पाच वर्षांपूर्वी रस्त्याचं खोदकाम सुरू असताना ही रहाड सापडली. ही रहाड लांबी व रुंदीने कमी असली तरी तिची खोली खूप जास्त आहे आणि मागच्या पाच वर्षांपासून इथे सुद्धा रंगोत्सव साजरा केला जातो. तशीच दंडे हनुमान चौकातली रहाड ही दशकभरापूर्वी उघडण्यात आली होती. ही रहाड तब्बल पन्नास ते साठ वर्ष बंद होती. या रहाडीला सुद्धा ऐतिहासिक महत्त्व आहे. अशा प्रकारे नाशिकमध्ये एकूण आतापर्यंत सात रहाडी खुल्या करण्यात आल्या. अशा प्रकारे या रहाडांमध्ये उड्या मारून नाशिककर रंगपंचमीचा आनंद घेत असतात. या रहाडांमध्ये उडी मारण्याला धप्पा मारणं असं सुद्धा म्हणतात. तर अशी आहे नाशिकची रहाड परंपरा. कोणी कोणी ही नाशिकची रहाड रंगपंचमी अनुभवली आहे आणि कोण कोण हा व्हिडिओ नाशिकमधून बघतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं ekdam ok यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.